नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत. आपण बघितलं मराठा ज्या त्या गावात जाऊन आपण ज्या त्या मराठा जे काही अ, त्या गावातले लोक राहणार आहेत त्या लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. पण आज आपल्यासोबत साखरकर साहेब आहेत जे अ, मराठा स- मराठा समाजासाठी लढतायत, समन्वयक म्हणून त्यांची भूमिका आहे. जरांगे पाटलांपाशी त्यांचं बोलणं आहे, चालणं आहे, नेमक्या काय भूमिका आहेत त्यांच्याच माध्यमातून माळशिरस तालुक्याला समजत आहेत. आज त्यांच्या माध्यमातून आपण अजून ल- लक्षात घेऊ की नेमकं आज काय चाललंय. सर नमस्ते.
नमस्कार.
अ, प्रथमतः तुम्ही आज माळशिरस तालुक्यात पूर्ण दौरे करताय, प्रत्येक गावात जाताय, प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
एकदम चांगला प्रतिसाद आहे. या ठिकाणी मराठा आरक्षणाचा मुद्दा हा सर्वपक्षीय नेत्यांनी, राजकीय नेत्यांनी बाजूला ठेवलेला आहे आणि त्यांच्या अजेंड्यामध्ये पण मराठा आरक्षणाचा मुद्दा नाही. त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी सर्वजण जाऊन गावामध्ये जाऊन आजच आमची भूमिका जाहीर करतो की कुठलंही सरकार आलं तरी ज्या वेळेस सरकार स्थापन होईल त्याच्यानंतर आम्ही सर्वजण मिळून या सरकारच्या विरोधामध्ये आमरण उपोषण असं करणार आहे. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी परवाही हाक दिलेले आहे की आपल्याला प्राणोतिक उपोषण करायचं आहे, एक लाखाच्या पुढं लोक पाहिजेत. तर त्याच्यासाठी आम्ही पश्चिम महाराष्ट्राच्या वतीनं पाच ते दहा लाख लोक घेऊन जायची तयारीत आम्ही या ठिकाणी पंढरपूरच्या पांडुरंगाच्या नगरीमधून आहे. त्याच्यासाठी गावभेट दौरा आहे आणि या गावामध्ये मराठा समाजासाठी जनजागृती करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी जात आहोत.
कुठंतरी जानकर साहेबांकडून असं बोललं जातंय की अं, तुमची ही मंडळी अं, बा- बाहेर सोडलेली आहे किंवा मराठ्यांची मंडळी आता बाहेर फिरायला लागली आहे सातपुत्यांकडून, असा आरोप त्या ठिकाणी तुमच्यावर करण्यात आला.
मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, ते माझ्या पण कानावरती आलेलं आहे. जर उमेदवार तुम्ही आमदार व्हायच्या आधी जर मराठा समाजाविषयी जर अशा पद्धतीने बोलत असाल तर मराठा समाजाने तुमच्याकडून काय बोध घ्यायचा? म्हणजे तुम्ही आताच जातीवाद जर करत असाल तर मग आम्हाला आमची निर्णायक भूमिकेवरती यावं लागेल. त्यांनी हे विसरू नये, या महा माळशिरस तालुक्यामध्ये तीन लाख एकोणपन्नास हजारापैकी एक लाख पंचवीस हजार मराठा मतदार आहे आणि मराठा मतदाराची निर्णायक भूमिका ठरणार आहे. तुम्ही हे आम्हाला हलक्यात घेऊ नका, आमची विनंती आहे तुम्हाला आणि तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करावी.
त्या ठिकाणी
दावी सोडलेली सातपुतेंची मंडळी असा आरोप आपल्यावर केला जातो, याबद्दल काय सांगा?
तुम्हाला एकच सांगतो आता, हे जर सत्य असेल तर मराठा समाजाला माझी विनंती आहे, जो माणूस आता जर आजच्या पद्धतीने मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना वीस वीस वर्ष काम करणाऱ्याला बोलत असेल तर तो माणसाच्या मनामध्ये मराठाविषयी किती दोष आहे हे मराठ्याने ओळखून घेणं गरजेचं आहे. म्हणून सांगतो मी तुम्हाला की मी कुणाचे पक्षाच्या व्यतिरिक्त पक्षविरहित आम्ही समाजकारण करतोय. आम्ही कुणालाही म्हटलं नाही की सातपुत्यांना मतदान करा किंवा जानकरांना करा, परंतु तुम्हीच का कसं मनाला मनाने बोलला की ही दहावी सोडलेली म्हणजे म्हणजे तुमच्या मनामध्ये मराठ्यांविषयी किती दोष आणि राग आहे ही या शब्दातून दिसून येत आहे.
ते वैयक्तिक तुम्हाला दावी सोडलेली मंडळी म्हटले का समाजाला म्हटले?
वैयक्तिक म्हणजे आम्ही समाजाचा आहे, समाज आमचा आहे, म्हणजे समाजालाच बोलल्यासारखं झालं ना. आम्ही वैयक्तिक कुठं काम करतोय, समाजाचं काम करतोय, आम्ही मराठा सेवक आहे, आम्ही समाजाचं नोकर म्हणून काम करतोय. आणि समाजाने सांगावं, आमच्या दहा बारा वर्षाच्या कालावधीमध्ये आजपर्यंतच्या इतिहासामध्ये आम्ही ज्या वेळेसपासून काम करत आहे त्यावेळेसपासून आमच्यावरती एक जरी कलंक असेल ना तर या महाराष्ट्रामध्ये उद्याचा सूर्य बघणार नाही आम्ही.
त्या ठिकाणी तुम्ही म्हटलं की लक्ष्मण हाके यांची एक तीव्रता तुम्ही दाखवता की त्या ठिकाणी त्यांनी मराठा समाजाची अं, ज्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटील आंदोलन करत होते त्यांचा तीव्र विरोध होता आणि तेच आता कुठेतरी पाठिंबा दिल्याची चर्चा तुम्ही उठ म्हणजे तुमच्या माध्यमातून क- करताय की लक्ष्मण हाके यांनी जानकरांना पाठिंबा दिलाय, तो संदर्भ काय?
हम्म. मग चर्चा करायची काय भानगड विशेष नाही ना, चर्चा करायची गरज नाही. अख्ख्या मीडियावरती आहे तुमच्या, सगळं मीडियावरती चर् चेक करा तुम्ही. आणि त्यांनी काय फक्त जानकरच पाठिंबा दिला का? त्यांनी महायुतीच्या माणसाला दिलाय पाठिंबा, छगन भुजबळला पण दिलाय, ते महायुतीतच आहेत ना. मग आम्ही सगळ्याला पाडा म्हणतोय ना, म्हणजे महायुतीचा असू दे किंवा महाविकास आघाडी असू दे, फक्त आमची भूमिका आहे का ज्याने पाठिंबा दिला त्याला पाडा ना. तो तुमची भूमिका स्पष्ट करा ना, तुमची भूमिका क्लिअर स्पष्ट करा की त्या व्यक्तीचा माझा काही संबंध नाही आणि त्या व्यक्तीनं मी त्या व्यक्तीला कधीही रसद पुरवली नाही हे स्पष्ट करावं. तुम्ही स्पष्ट करा आमची भूमिका, तुम्हाला सांगतो तुम्ही काय केलं काय नाही ती. आणि दुसरा मुद्दा की तुम्ही तो स्वतः या तालुक्यामध्ये येतोय, येणार आहे म्हणतो, तुम्हाला पाठिंबा देणार आहे आणि दौरे करणार म्हणतो. या तालुक्याचा इतिहास आहे, स्वर्गीय काकासाहेब असतील, लोकनेते प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब असतील, आमचे विजयसिंह मोहिते पाटील साहेब असतील, मोहिते पाटील परिवार असेल, माने पाटील परिवार असेल, पानवाजा पाटील परिवार असेल, यांनी या सत्तर वर्षात जातीपातीचं राजकारण कधी केलं? कधीच केलं नाही ना. या निवडणुकीतच का जातीपातीचं राजकारण केलं जातंय? आमचा हा सरळ आणि साधा प्रश्न आहे. तर तुमची तुम्ही भूमिका स्पष्ट करा की मी त्याला रसद पुरवली नाही, मला त्याच्या पाठिंब्याची गरज नाही आणि मला ओबीसीच्या आरक्षणात जो लढा देतोय त्या व्यक्तीचा ओबीसीचा मला पाठिंबा नाही, हे असं त्यांनी जाहीर करावं, आम्ही त्यांचं स्वागत करू. परंतु ते अशी भूमिका घेत नाहीत आणि वारंवार ज्या ज्या वेळेस मराठा आरक्षणाचा प्रश्न येईल त्या त्या वेळेस तुम्ही कुणी विरोध केला हेही आठवावं, आम्हाला त्यांना विनंती आहे. जर तुमचा त्याचा काय संबंध नसेल तर तुम्ही सर्व पक्षीय नेत्यांनी, धनगर समाजाच्या नेत्यांनी त्या माणसाचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे. कारण मराठ्यांना जर विरोध करत असेल तो व्यक्ती तुमच्या समाजातील असून आणि जर तर तुम्ही त्याचा बंदोबस्त करा ना. मग तुमच्याकडे लोक आहेत, तुमचे कार्य तुम्ही समाज म्हणून जावा ना, तुझी भूमिका चुकती म्हणून तू मराठ्यांना काय विरोध करतोय हे त्यांनी सांगणं गरजेचं आहे. जरांगे पाटलाला एकमुखी आम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे, मग जरांगे पाटलाला विरोध म्हणजे मराठ्यांना विरोध आहे ना. मला एवढंच सांगायचं. मग तुमची भूमिका स्पष्ट करा तुम्ही. तुम्ही
जसे लक्ष्मण हाके जरांगे पाटलांवर टीका करतात किंवा विरोध करतात,
त्या ठिकाणी
हम्म.
तसे उत्तम जानकरांचंही महाविकास आघाडीचे उमेदवार उत्तम जानकर साहेबांचंही कालचं स्टेटमेंट आहे की दावी सोडलेली मंडळी, आणि मग हे जसं जरांगे पाटील म्हणजे समाज, तसं आज माळशिरस तालुक्यातील मराठा समाजावर सगळ्या समाजाला दावी सोडलेला समाज असं तुम्ही आपण समजता का?
अहो मी सांगतो तुम्हाला, आता प्रत्येक गावामध्ये आज पंधरावं सोळावं गाव आहे माझं, आम्ही सर्वांचं फिरण्याचं. मला सांगा, आम्ही सर्वजण फिरत असताना लोकांच्या प्रतिक्रिया तुम्हीच घेताय, तुम्हीच लोकांना विचारता. मग जे जे मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा आहे, जो गरजवंत गरीब मराठ्याचा आहे, मग त्या प्रत्येकाने जर त्यांच्या विरोधात भूमिका घेतली, बाबा गरीब मराठ्यांना आम्ही सोडा का सामाजिक काम करतो, चळवळीत आहे, पण आमच्यापेक्षा जे घरात असते त्यांना जे त्यांची ते जाऊ शकत नाहीत, समाजापर्यंत पोचू शकत नाहीत, त्यांची म्हणजे अडचण असेल वगैरे, मग ते पोचू शकत नाही, टाईम देऊ शकत नसतील, त्या लोकांनी जर पाठिंबा त्यांना दिला तर त्यांनी पण त्यांची पण दावी सोडली का तुम्ही? त्यांनी जर तुम्हाला मतदान नाही केलं म्हणजे म्हणजे तुम्ही मराठा समाजालाच बोलता ना दावी सोडली म्हणजे.
मग तुम्ही त्यांचा या निवडणुकीत योग्य तो बंदोबस्त करणार आहे का मराठा?
शंभर टक्के करणार त्यांनी जर नाही माफी मागितली समाजाची तर.
समाजाची माफी मागितली तर आपण माफ करणार का त्यांना?
त्यांनी समाजापुढे येऊन भूमिका जाहीर करावी, समाज माफ करेल ना, समाज ठरवेल. आम्ही कोण मालक आहे समाजाचं? आम्ही नोकर आहे समाजाचं.
तर तुम्हाला समाजानं आदेश दिला का माळशिरस तालुक्यात गाव भेट दौरे करा किंवा जरांगे पाटलांचं काय सूचना आहे?
जरांगे पाटलांना ज्या ज्या वेळेस माळशिरस तालुका कोर कमिटी जाऊन भेटली, या कोर कमिटीमध्ये सत्तर ते ऐंशी जणांची कोर कमिटी आहे आणि या कोर कमिटींना जरांगे पाटील स्वतः संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी सांगितलं, ज्या काय गोष्टी आहेत त्या माझ्या कानावरती आल्यात, ज्या रसद पुरवल्या काय असतील त्या, तर तो निर्णय जो काय तुमचा निर्णय असेल तालुका लेवलला घ्या आणि नंतर मला कळवा, त्याच्यावरती मी तुम्हाला सांगतो.
तुम्ही आज गावोगावी फिरताय, याचा अहवाल जरांगे पाटलांकडे सादर करणार आहे?
हो, शंभर टक्के प्रत्येक गावामध्ये जाऊन कुठला व्यक्ती त्या गावातील काय बोलला मराठा समाजाचा, जरी तो दोन्ही बी महाविकास आघाडी असेल महायुती सरकार असेल, या दोन्हीच्या जरी विरोधात बोलला, दोन्ही उमेदवाराच्या विरोधात बोलला, ते तसंच ऑन रेकॉर्ड आम्ही लिहून घेतोय आणि तेच नेऊन अहवाल देणार आम्ही.
जरांगे पाटलां जरांगे पाटलांनी सांगितलंय तालुका कोर कमिटीला आणि समाजाला विचारात घेऊन निर्णय घेणार, आणि जर तालुका कोर कमिटीतील सदस्यांनी आणि समाजानं जर सांगितलं महायुतीच्या उमेदवाराला समर्थन द्या, तर तशी मानसिकता आहे का आपली?
त्यांचा आदेश हा आमच्यासाठी शिरसंधान असणार.
त्या ठिकाणी तुम्ही म्हटला की अं, तुमच्या संदर्भातून आम्ही ब- ऐकत होतो, जातचोर हा कुठेतरी संदर्भ तुम्ही जास्त ताकदीनं उचलताय.
कसं आहे, या तालुक्यामध्ये एस सी समाज पण राहतो आणि त्यांनी कास्ट व्हॅलिडिटी एस सी समाजातून काढलेली आहे, त्याच्यामुळे त्या समाजावरती पण अन्याय झालेलाच आहे ना, तसं बघायला गेलं तर. मग ते त्यांनी काढलेला तो समाज पण आज चिडलेला आहे, त्यांनी काय त्याच्या उत्तर देणार?
त्या समाजाची किती लोकसंख्या आहे?
त्या समाजाचे अंदाजे सत्तर ऐंशी हजारच्या आसपास लोकसंख्या आहे ना.
सत्तर ऐंशी हजार आणि तुमची लाख सव्वा लाख लोकसंख्या म्हणताय, त्या ठिकाणी दोन लाखाच्या वरच लोकसंख्या त्या ठिकाणी तुमची जाते, तर दोन्ही समाज एक झाला तर फरक पडू शकतो का त्या ठिकाणी?
हो, फरक पडत काय, आमदारच येणार ना.
बरं.
फरक पडत म्हणजे काय, आमदारच होणार ना.
त्या ठिकाणी महायुतीला तुम्ही सहकार्य करणार महाविकास आघाडीला?
आम्ही कोण ठरवणार, समाज ठरवेल.
नक्कीच. त्या ठिकाणी भूमिका बघितली, कोणत्याही समाजाला पाठिंबा यांचा नाही, जो आमच्या समाजा बाजूने भूमिका घेईल त्यालाच आमचा पाठिंबा राहील. अतिशय परखडपणा आहे. आम्ही प- वारंवार विचारायचा प्रयत्न केला की महायुतीच्या उमेदवाराला तुम्ही मतदान करणार की महाविकास आघाडीच्या मा- मा- मतदान करणार, परंतु कोणत्याही शब्दात न सापडता जो मराठा समाजाला समर्थन करेल, जो मराठा समाजाची भूमिका पुढे मांडेल त्यांनाच आमचं समर्थन राहील. अतिशय अ, चांगल्या पद्धतीनं मराठा समाजा संदर्भात यांची भूमिका चाललेली आहे. आपण सुद्धा वारंवार मराठा समाजाची भूमिका तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करू. अ, तुम्ही आला, वेळ दिला, तुमचे आभार आहे, धन्यवाद.
हर हर जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की लढेंगे.